दौंड तालुक्यातील केडगाव इथल्या पंडिता रमाबाई मुक्ती मिशनच्या समर्थनार्थ ख्रिश्चन समाज रस्त्यावर उतरलाय. पंडिता रमाबाई मुक्ती मिशन विरोधात काही संघटना आणि राजकीय पक्षाचे नेते यांनी संस्थेविरुद्ध ख्रिस्ती धर्माविरोधात व्हिडिओ क्लिप व्हायरल केलं असल्याचं म्हटलंय. या व्हिडिओत अर्धवट माहिती प्रसारित करून ख्रिश्चन धर्माबद्दल द्वेष आणि तेढ निर्माण करण्याच्या हेतूनं हे कृत्य केल्याचा आरोप ख्रिश्चन समाजानं केला आहे. ख्रिश्चन समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी ख्रिश्चन समाजानं केली आहे आणि स्थानिक आमदारांनी राज्यसभेत प्रश्न उपस्थित करावा अशी मागणी ख्रिश्चन समाजातर्फे करण्यात आली आहे.
काय सांगाल आपण, आज आपण निषेध मोर्चा काढलेला आहे आणि त्याचे मुख्य कारण काय?
पंडित रमाबाई मुक्ती मिशन यांच्यावर धर्मांतराचे खोटे आरोप, त्या ठिकाणी दोन मुलींना धर्मांतर केलंय आणि त्याबद्दल त्यांनी खोटे आरोप स्थानिक त्या ठिकाणी मंत्री जे असेंब्लीमध्ये त्या ठिकाणी त्यांनी बोललेले आहे आणि त्याच्यानंतर दोन जे कार्यकर्त्या महिला आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. पण ज्यावेळेस त्या ठिकाणी असेंब्लीमध्ये प्रश्न विचारला गेला होता त्यावेळेस त्याची खोल पद्धतीने पंडित रमाबाई मुक्ती मिशन यांची त्या ठिकाणी इन्क्वायरी झाली. चार यंत्रणा त्या ठिकाणी येऊन इन्क्वायरी केली गेली आणि त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा त्यांच्यावर जे आरोप होते ते कसलेही सिद्ध झाले नाहीत आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी दौंड पास्टर फेलोशिप आणि ख्रिश्चन समाज हे या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करत आहोत की खरे आणि जे खरंच आहे त्यावर आम्ही जर तो तुम्ही ऍक्शन घेतलं तर त्या ठिकाणी आम्ही तयार आहोत. पण जर तुम्ही खोटे नाटे आरोप करून आम्हाला फसवण्याचा आणि ख्रिश्चन समाजाला आणि धर्म परिवर्तन करून म्हणून गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करत असाल तर ख्रिश्चन समाज हा शांत बसणार नाहीये. आणि त्या पद्धतीने आमचे स्थानिक आमदार राहुल कुल यांनी देखील हा प्रश्न असेंब्लीमध्ये मांडावं, ख्रिश्चन समाजाची बाजू त्यांनी मांडावं म्हणून आम्ही दौंड पास्टर फेलोशिप आणि ख्रिश्चन समाज या ठिकाणी पंडित रमाबाई यांच्यावर खोटे आरोप म्हणून जाहीर निषेध करत आहोत आणि आमदारांना देखील आम्ही विनंती करत आहोत की हा प्रश्न असेंब्लीमध्ये त्यांनी मांडावा म्हणून या ठिकाणी आम्ही निषेधार्थ मोर्चा काढलेला आहे.
Wajid Bagwan, Star Maharashtra News, Daund.